दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी इंदिराताई हिरे यांना साश्रुपूर्ण नयनांनी अखेरचा निरोप. राज्याचे माजी शिक्षण मंत्री स्वर्गीय डॉक्टर बळीराम हिरे यांच्या सुविद्य पत्नी आणि भाजपचे नेते प्रसाद बापू हिरे यांच्या मातोश्री श्रीमती इंदिराताई बळीराम हिरे वय शहाऐंशी यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांचे चिरंजीव तथा भाजपचे नेते प्रसाद हिरे, नातू प्रणवदादा हिरे, कन्या डॉक्टर सौ सुचेता अशोक बच्छाव, डॉक्टर नीता शुल्क, सून सौ गीतांजली हिरे, नात चिरंजीव कुमारी प्रांजली दिदी यांनी त्यांच्या पार्थिवाला अग्निडाग डाग दिला. ताईंचे बंधू ज्येष्ठ नेते दगाबाबू निकम, जगदीश निकम, भाचे डॉक्टर तुषार शेवाळे, संजय शेवाळे, अमोल, रोहित, मिलिंद, मनोज, मोहक, जावई डॉक्टर अशोक बच्छाव, प्राचार्य डी डी बच्छाव, सुरेन हिरे आदी परिवार यावेळी उपस्थित होते. इंदिरा महिला सहकारी बँकेच्या आणि इंदिरा महिला पतसंस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा कैलासवासी भाऊसाहेब हिरे स्मरणिका समितीच्या संस्थापक विश्वस्त श्री इंदिराताई यांची अंत्ययात्रा कॉलेज रोडवरील इंद्रप्रस्थ निवासस्थान येथून भव्य मिरवणुकीने काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या निनादात, हरिनामाचा गजर करत, कंथानेच्या वारकरी मंडळाच्या भावभक्तिमय भजनात ताईसाहेब अमर रहे जयघोषात कॅम्प रोड, रावळगाव नाका, चर्चमार्गे ही भव्य दिव्य अंत्ययात्रा D B V Hire College of Research Centre, गोळीबार मैदानाच्या प्रांगणात पोहोचली. यावेळी त्यांच्या अनेक हितचिंतक स्नेहीजनांनी आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, भाजपचे महाराष्ट्र प्रांतिकचे महामंत्री विजय चौधरी, खासदार डॉक्टर शोभाताई दिनेश बच, संगमनेरच्या नगराध्यक्षा सौ दुर्गाताई सुधीर तांबे यांचे नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी आपल्या भाषणात माजी मंत्री स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी दिलेल्या योगदान आणि त्यांचा समर्थ साथ देणाऱ्या इंदिराताई यांच्या शिक्षण सहकार क्षेत्राच्या योगदानाचा उल्लेख करत त्यांच्या जीवन कार्याला उजाळा दिला. भाजपचे महाराष्ट्र प्रांतिकचे महामंत्री विजय चौधरी यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या शोकसंदेशाचे वाचन केले. यावेळी धुळ्याचे भाजपचे आमदार कुणाल पाटील, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर विजय नवल पाटील, माजी शिक्षण आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी आमदार आसिफ शेख, माजी आमदार नानासाहेब बोरस्ते, आमदार सीमाताई महेश हिरे, भाजपा ज्येष्ठ नेते सुरेश निकम, नाशिक जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मधुकर हिरे, ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट एल के निकम, द्वारकाधीश साखर कारखान्याचे अध्यक्ष शंकरराव सावंत, गोदावरी बँकेचे संचालक युवा नेते प्रणव वसंतराव पवार, शिवसेनेचे युवा नेते आविष्कार भुसे, गिरणा कारखान्याचे माजी चेअरमन केदा काशीराम आहिरे, जिल्हा बँकेचे माजी चेअरमन राघोनाना आहिरे, चंद्रकांत गोगड, मविप्रचे संचालक डॉक्टर सयाजीराव गायकवाड, माजी अध्यक्ष अरविंद कारे, अशोक पवार, संचालक ॲडव्होकेट आर के बच्छाव, शेतकरी संघटनेचे खेमराज कौर, माजी नगराध्यक्ष दीपक भोसले, माजी उपनगराध्यक्ष प्राचार्य के एन आहिरे, मालेगाव वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुधाकर निकम, महासंघाचे अध्यक्ष अरुणिमा देवरे, डॉक्टर शिवराम पाटील, डॉक्टर मल्हार देशपांडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्राचार्य निलेश कचवे, शहराध्यक्ष देवा पाटील, दादा जाधव, लकी गिल, कमलेश निकम, हरिप्रसाद गुप्ता, नितीन पोकळे, नंदुतात्या सोयगावकर, संदीप भुसे, संजय हिरे, धनंजय पवार, साधना वाजपेयी, प्रतिभा भोसले, शरद खैरनार, संदीप पवार, भारत चव्हाण, संजय दुसाने, प्रमोद पाटील, भिका कोतवाल, चंदू बच्छाव, अशोक बैरागी, प्रमोद निकम यांच्यासह नाशिक जिल्ह्यातील शिक्षण, सहकार, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील व हिरे परिवारावर प्रेम करणारे जिल्ह्यातील मान्यवर, स्नेहीजन, हितचिंतक बहुसंख्येने उपस्थित होते.
उपस्थित शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक, आपल्या सर्वांचे नेते कैलासवासी डॉक्टर बळीरामजी हिरे साहेब यांच्या धर्मपत्नी, आपले सर्वांचे सहकारी आदरणीय बापूसाहेबांच्या मातोश्री आदरणीय इंदिराताई बळीरामजी हिरे साहेब यांच्या वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी अल्पशा आजाराने दुःखद निधन झालंय. मी आपल्या सर्वांच्या वतीने, मालेगाव शहर आणि तालुक्याच्या सर्व नागरिकांच्या वतीने आदरणीय इंदिराताई बळीरामजी हिरे साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आपल्या सर्वांना ठाऊक आहे, डॉक्टर बळीरामजी हिरे साहेब सामान्यातल्या सामान्य माणसाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं, तळागाळातल्या माणसांच्या भेटी घेणं आणि मालेगाव तालुका असेल राज्याच्यासाठी जे विकासाचं काम त्या काळामध्ये त्यांनी उभं केलं, यामध्ये सिंहाचा वाटा आदरणीय ताईंचा सुद्धा त्या ठिकाणी निश्चितपणे आहे. आणि मला वाटतं की तोच वसा बापूंच्या माध्यमातून पुढे नेण्याचं काम या ठिकाणी संपन्न होत आहे. मागच्या पंधरा दिवसापूर्वी आदरणीय बापूंचा एक एस एम एस आला की ताई साहेबांची तब्येत बरी नाही. मला वाटतं नाशिकला रुग्णालयामध्ये त्यांना ऍडमिट केलं होतं. तात्काळ तेथील डॉक्टर महोदयांशी संवाद साधला गेला.
आणि एक दिवशी मी स्वतःही त्या ठिकाणी भेट दिली, त्या दिवशी डिस्चार्ज त्यांना मिळत होता. अतिशय हसत खेळत जुन्या आठवणी त्यांनी त्या ठिकाणी गप्पा गोष्टी केल्या. मला वाटतं अशी घटना होईल असं कोणालाही अपेक्षित नव्हतं. त्या आजारातनं पूर्ण बऱ्या झालेल्या, परंतु घरी आल्याच्या नंतर परत त्यांना काही त्रास झाला आणि दवाखान्यामध्येच त्यांनी शेवटचा श्वास त्या ठिकाणी घेतला. अतिशय दाभाडी सारख्या निकम परिवारातनं येऊन या तालुक्याच्यासाठी डॉक्टर बळीरामजी हिरे साहेबांचं जे मोठं योगदान आहे त्याच्यामध्ये ताईंचे सुद्धा आशीर्वाद आहेत. आणि म्हणून परत एकदा मी आपल्या सर्वांच्या वतीने, उपस्थितांच्या वतीने, शहर तालुक्याच्या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. ताईंच्या पाठीमागे आदरणीय बापूसाहेब, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांचा परिवार, ताईंच्या दोन्ही कन्या, नातवंड असा मोठा परिवार आहे. या परिवाराला, निकम परिवाराला हे दुःख.
इंदिराताई बळीराम हिरे यांना अखेरची श्रद्धांजली देण्यासाठी आपण सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, हिरे परिवार, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक या ठिकाणी दुःखित अंतकरणाने उपस्थित आहोत. खरं तर मातोश्री आईसाहेब यांचं जाणं हे सर्वांनाच अतिशय दुःखदायक झालेलं आहे. एक नात्याची गुंफण, एक ऋणानुबंधाचं नातं त्यांनी सर्वांशी तयार केलेलं होतं. आमचं आणि त्यांचं, थोरात परिवाराचं, तांबे परिवाराचं, आमचं त्यांचं जुनंच नातं आहे. खरं तर सांगण्यासारखं खूप आहे की दाभाडीच्या निकम परिवारामधनं त्या हिरे परिवारात आल्या, एका खेड्यातनं आल्या, ग्रामीण भागातनं आल्या, परंतु त्यांनी एक नर्स म्हणून सुद्धा फार उत्तम असं काम आपल्या ह्या संपूर्ण परिसरामध्ये केलं. अनेक डिलिव्हरी त्यांनी स्वतः जाऊन, गाडीवर जाऊन त्या करत असायच्या. आणि त्यानंतरच डॉक्टर बळीराम हिरे हे ज्यावेळेस मंत्री झाले आणि त्यानंतर सुद्धा त्यांनी अतिशय म्हणजे खंदीर समर्थक एक पत्नी म्हणून त्यांनी खूप मोठा वाटा त्यामध्ये उचलला आणि त्या सतत सहकाराच्या, राजकारणाच्या, समाजकारणाच्या, सर्व अध्यात्माच्या सर्व कार्यामध्ये त्या त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. यावेळेसच त्यांनी इंदिरा बँकेची स्थापना केली, इंदिरा पतसंस्थेची स्थापना केली.
त्यांनी एक स्वतःचा मुलगा, उत्तम असा मुलगा घडवला त्यांनी. खरं तर प्रसाद बापू हे सुद्धा अतिशय सुस्वभावी आहेत. आई साहेब सुद्धा सुस्वभावीच होत्या. त्यांची कन्या सुचेताताई आहे, नीताताई आहे, सुनबाई गीतांजली आहे, प्रणवदादा आहे, प्रांजलीताई आहे, सर्व नातवंड आहे, मोठा परिवार आहे. परंतु आयुष्याच्या अखेरीस <clears throat> बापूंनी त्याचप्रमाणे त्यांच्या सुनबाई, नातवंड यांनी खूप त्यांची चांगली सेवा केली. <clears throat> नेहमी भेटण्यासाठी येण्याचा निरोप त्या देत असायच्या आणि त्या निमित्ताने येणं झालं की एक आनंदी अशा त्या असायच्या. कधी वयामुळे किंवा कशामुळे त्या कधी दुःखी नसायच्या. खूप आनंदी असं जीवन त्या आयुष्याच्या अखेरीस जगल्या. आणि खरं तर आपले प्रसाद बापू आहे, सुचेताताई सर्वच त्यांना एक उत्तम असा संस्कार देऊन, एक उत्तम अशी प्रेरणा देऊन त्या आपल्या सर्वांना सोडून या ठिकाणून गेल्या. शेवटी वयाच्या पुढे कुणाला जाता येत नाही, सर्वांनाच मोठं दुःख असतं, परंतु तेही सहन करण्याची शक्ती परमेश्वराने हिरे परिवाराला, निकम परिवाराला, त्यांच्या कन्या, त्यांचे नातू, त्यांचे सुपुत्र बापू यांना सर्वांना द्यावी. माझे मोठे बंधू राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार सत्यजित तांबे आणि आमचा संगमनेर तालुका या वतीने सुद्धा मी या ठिकाणी आमच्या ह्या आई साहेबांना मनपूर्वक या ठिकाणी मी श्रद्धांजली वाहते.